महेश बोर्ड जाकी आहे. एक शिट्टी वाजली, जबरदस्त जोडी या ठिकाणी पाहतोय आपण महेश बोर्डचं कौशल्य मित्रांनो. वा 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 वा, पहिला पल्ला पार करतोय आणि पहिलीच जोडी या स्पर्धेतून बाद होतीये. अतिशय तावाची जोडी होती मित्रांनो. वाटलं होतं सर्वांच्या नजरेमध्ये एक वेगळी भुरळ घालणार, पण निश्चितच जोडी बाद होतीये. तावाचा नांगरी आहे महेश बोर्ड, जोडी स्पर्धेतनं बाद होतीये. बाबूदादा झेंडा उभा करून घ्या.
चला जोडी नंबर दोन अथर्व.
ए, सुट्टी चुकीची झाली. तावाची जोडी होती या ठिकाणी जोडी.
ए पिंट्या, चल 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 चल. दुर्दैवानं तिसरी पण जोडी बाद.
हा बाबा हे भाई
हे भारत आणि वशा जो नांगरी आहे तो ओंकार घाणेकर पडतोय. ओंकार तुला उठावं लागेल, ओंकार तुला उठावं लागेल. घे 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 घे.
आणि परतानाला जबरदस्त होतोय या ठिकाणी भारत आणि वशाची जोडी मित्रांनो. अप्रतिम धावतोय. याच नांगराचा कसब आपण बघा, जबरदस्त नाद नाही करायचा.
पंच वेळ सांगा.
एकोणीस मिनिटं शहाण्णव सेकंद.
जोडी नंबरातली आहे, बघूया.
सुट्टी वाजले रामूदादाची पावलं बघा मित्रांनो, अप्रतिम. आहा, काय वेगवान जोडी धावतीये मित्रांनो. आज सरजा पुष्पा ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य आयोजनामधली अत्यंत देखणी विलास मास्टरांचा राजा आणि संग्राम. वा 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 वा, उडे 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 उडे, शाबास.
अजूनही म्हाताऱ्या संग्रामला पुरेल एवढा बैल कुठं झालाय नाही.
वीस बावन्न.
किती?
या ठिकाणी जोडी सुटते मुन्ना गुरव या जोडीचा जॅकी आहे मित्रांनो.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ओ हो दुर्दैव.
हॅलो
नांदगावकरांचा राजा आणि सोन्या. हे सोन्या, बघूया सूर्यदादा भुवड या ठिकाणी या मैदानातला आपल्या घरचा गावठी गटातला साथ पळतोय. ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये रग आहे, ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोचा सुरेश भुवड. जबरदस्त वेगाची जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
वीस वीस.
ओंकार जाऊ दे जोडी. बाबा येडी वाकडी कशाला मित्रांनो, जाऊ दे सरळ का शबास, चांगला स्पीड घेतोय. वेगवान जोडी आहे. पुन्हा एकदा पाहतोय आपण.
फिरव फिरव फिरव, घे बाहेरच्या बाजूला दे, बाहेरच्या बाजूला दे. आला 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 आला, वाढव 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 वाढव. जबरदस्त, येऊ दे जोरात, येऊ दे येऊ दे, बाहेरच्या बैलाला धरतो, येऊ दे जोरात. जबरदस्त जबरदस्त गती आहे. नौकी जोडी, नौका ड्रायव्हर पण सुंदर काम.
पंचवीस दोन.
हे वजीर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सर्जा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, झेंडा सांभाळ. अतिशय सुंदर जोडी पळते या ठिकाणी. परतान घेतला ना, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव.
शाबास आकाश, स्पीड वाढव, स्पीड वाढव.
वीस झिरो चार.
हे शंकर, हो हो हो, दुर्दैव जोडी.
ओ शंभो! वा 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 वा. सुजित वेलेच्या पायामध्ये जादू आहे. सुजित वेलेच्या पायात खरी ताकद आहे. आणि हा सुजित वेले किती वर्ष मानव बैल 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 मोडताना थोडासा कठीण होतोय, पण
आला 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 जबरदस्त गती लागले बघा सुजित वेळे बोरगाव. वेळ सांगा.
एकोणीस पॉईंट सोळा.
एकोणीस सोळा. चल, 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 पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे अमोल. राजाला, अरे, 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 काय चाललंय? जोडी झेंड्यात जोडी बाप. हे सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. परत एकदा अमोल गुरव. अतिशय चांगली जोडी एका पट्ट्यात गेले आणि आता येताना घे वायच्या बाजूला आत घे. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, जबरदस्त गती वाढली पाहिजे. अमोल प्रयत्न करतोय पण बैल मात्र वाढतच नाही. सुंदर.
तेवीस सत्तावीस.
चल, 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 चल. अतिशय सुंदर. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव, काल पण शेवटचा झेंडा लागला, आज पण शेवटचा.
एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला बघूया आट्या पाट्या खेळत चालू दादांची जोडी निघाली तिसऱ्या चौथ्या झेंड्या. वाटलं होतं मी आज जबरदस्त नावाची जोडी आणली, पण थोडीशी जोडी या ठिकाणी. शिट्टी वाजली, जोडी कुठे निघाली? जाऊ दे सरळ. रिव्हर्स गिअर अडकला, आली जोडी पर. ओ, शिट्टी वाजली, वाकल सुद्धा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. चल, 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 चल. अरे जबरदस्त, पहिला पल्ला पार करतोय. घे परताना, घे घे बाळूला आणि घे काळूला, सरळ कर. योगी आला आला आला, काळू बाळूची जोडी. एक काय त्यांनी गाजवला, पण या वेळेला माटकी सुपुत्राची ही काळू बाळूची जोडी.
वीस अडुसष्ट.
जोडी सुटते.
निर्वाह सुपुत्र रोहित खाडेकर. काय स्पीड आहे मित्रांनो या मैदानावरची. आपल्या बैलाची सजावट बघा मित्रांनो. वळा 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 रोहित खाडेकर. अरे सुपर हिट कामगिरी. नाद करायचा नाही, भेकर उडतोय भेकर. हा हा हा.
वीस साठ.
अमोल बाटेची करामत आहे. अमोल बाटे उंच बुरांच्या पावलामध्ये जादू आहे मित्रांनो. काय पळवले जोडी, कडकडत जातोय, गोटा गोटत जातोय, पण नंबरात येण्यासाठी अथक प्रयत्न करावे लागणार. या ठिकाणी वेगवान व्हावं लागणार, गतिमान व्हावं लागणार. अमोल बाटेची करामत बघा, करामत बघा, करामत बघा. वारवा जाकी.
वेळ सांगा.
तेवीस नव्वद.
पुष्पा जाऊ. अरे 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 अरे, कसा
जोडीनं प्रमोद दादा स्वतः सुट्टी करण्यासाठी.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे अजून. आणि आता घे सोन्याला आत घे.
नाद करायचा नाही मिलिंद गोमाण्याचं. हे पपिया नाद करायचा ना जबरदस्त. वा
वेळ सांगा.
अठरा तीन.
हो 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 दादा.
हे सुट्टी झाली बघा या ठिकाणी ओंकार घाणेकर. ज्या जागीचा मित्रांनो नाद करायचा नाही. शौनक महेश भोट नावानं धावणारी जोडी अप्रतिम जोडी आहे. काही मैदानावर गुलाल घेतलेली जोडी आहे. पुन्हा एकदा कौतुक आहे. ओंकार वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम पळतोय पण थोडासा वेग मंदावलेला वाटतोय या ठिकाणी. ओंकार वेग वाढायला पाहिजे मित्र.
पंच वेळ सांगा पंच.
तेवीस तेहतीस.
साहिल चाळके. ए सोन्या जबरदस्त साहिल.
हो नौका जाकी बाबा जाऊ दे, बापू दादाचं नाव आहे नांदगावात, राखायचंय ना. वा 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 जोडी चालली. घे बाळ्याला सरळ करून घे सगळं कोपरे. म्हणून म्हणत होतो बापूदा येळेत आला असतो तो गोटा बिटा घेतली असती. हा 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 जोडी आली, शाबास. हो दे वेग वाढू दे, वेग वाढू दे. चल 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 चल, बापू दादा वाट बघतोय. आली जोडी आली.
उजव्या उजव्या बैलाची व्यसन बघा. ए पाखऱ्या, पाखऱ्या आणि शंकरचा साज पळतोय. वेगाचा ड्रायव्हर आकाश दुधम, त्याचा कस लागणार आहे जोडीबार.
आदरणीय पेंडल साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आमच्या आयोजकांच्या वतीने संपन्न केला जातोय. बघा भाईजी भाईगिरी बघा. हा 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 नाद करायचा नाही. जबरदस्त. वा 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 भाई वळव आता मात्र जोरात पळव. हा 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 आला आला आला. जबरदस्त. वा
वेळ सांगा.
एकवीस अठ्ठ्याण्णव.
जोडीबाद.
या ठिकाणी दुर्दैव आहे आकाश दुधम घाटी गटाच्या सातव्या क्रमांकासाठी एक हजार रुपयाचं.
शिट्टी वाजली आणि ही पण जोडी झेंड्याकडे निघाली. काय चाललंय जोडीबाद.
अरे बाबा करून तुझ्यावर सर्व कुशिवड्याची मदार आहे. सरपंच खिशात हात घालून तयार आहे. तू झेंड्याकडे जोडी घेऊ नको.
सरपंच आणि बावऱ्याची जोडी झेंड्या. जोडी सुटली बघा. जर्सी बैल धावतोय बघा कसा धावतोय पिंट्या हिरा. जाऊ दे जोरात. कोंडिवऱ्यातल्या केमड्यांचा साज आहे, ड्रायव्हर हुशार आहे. बा फिरो पटकन, फिरो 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 फिरो. तो गावठी पाडा बाहेर बाहेर जातोय. पळव पळव पळव. आला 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 आला. येऊ दे जोरात. वेळ सांगा.
बावीस.
हो जोडी सुटले. हो झेंड्या झेंड्याकडे बघू. बावा पडीचा पडीचा या
बबन बघूया, बबन सबन मैदान पार करणार का? म्हातारा राजा त्याला साथ देणार का? ड्रायव्हर हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. आला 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 बब्बन आला बाबा, म्हातारा घेऊन आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
एकोणीस एकोणनव्वद.
एकोणीस. हे गोलू, गोलूने गौऱ्या देवगडचे पप्प्या दादा गुरुवांचा साथ पळतोय. सुजित वेल्ले प्रयत्न करतोय, बघूया अंतिम टप्पा आहे, पहिला टप्पा पार होतोय. येऊ दे जोरात, ए गौरिया, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. सुजित का धडपडतोय, सुजित का धडपडतोय? येऊ दे जोरात. वेळ सांगा.
एकवीस बत्तीस.
हे करण, चल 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 चल, बाटल्याला कुठं नेतोय? साटल्या उडाले, आता काय बोलायचं किती.
जाऊ दे जोरात. ए राजन, बंड्या आणि राजनची जोडी पळते बघा, खेळशेतकरांचा साथ पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपया किंजळकर मला ही जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, येऊ दे, वाढव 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 वाढव. बंड्या वाढायला पाहिजे, बंड्या वाढायला पाहिजे. अरे अरे अरे, दोन वेळा बैल ठेसालतोय. येऊ दे जोरात, गती कमी होते. सुंदर. वेळ सांगा.
तेवीस.
चल, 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 सरळ कर, सरळ कर. आला या ठिकाणी झेंड्या.
हे गजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे गजा आणि उंदीर. बघूया काय करतो रुपया दादा किंजळकर. घे गजाला आत घे, गजाला आत घे, गजाला आत घे. येऊ दे जोरात. आला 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 उंदीर बघा शेपटी वर करून कसा येऊ दे जोरात, येऊ दे, वाढव वाढव वाढव. वेळ सांगा.
एकोणीस एक्केचाळीस.
एकोणीस एक्केचाळीस.
होय, बैल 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 आवरा, बैल आवरा भावानो.
हे हरण्या, जोडी झेंड्यात.
ए, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरकार, सरळ कर. शाबास, होऊ दे सरळ. चल, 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 ए, बटर. साहिल का वाकडा तुकडा जातोय? सावाची जोडी आहे, प्रतिम जोडी आहे. चल, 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 जाऊ दे. आता परतानाला यागात येऊ दे. आला बटर, आला बटर, आला. वसंत खांब्याचा सोनी आला. चल, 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 वेग मंदावलाय, वेग मंदावलाय मित्रा. वा.
तेवीस सत्तावीस.
हे सोन्या, जबरदस्त अरे, अरे, अरे. वेग बघा काय. जाऊ दे पुढे, जाऊ दे, झेंडा सांभाळ. जाऊ दे पुढे, आता घे बाहेर, त्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे.
किती पावर
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
सार्थक शिकवण नावानं धावणारी जोडी.
एकोणीस चोवीस.
एकोणीस.
सुंदर
चल, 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 राजा. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे मुन्ना. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. अरे दुर्दैव काय झालंय मुन्नाला आज कळलं नाही. दोन्ही वेगाच्या जोड्या शेवटच्या झेंड्याला लागल्या.
ही जोडी जर नंबर मध्ये आली तर अनिल शेठ मोरे यांच्याकडून एक हजार. हे बाबा एक हजार जिंकायचे. काय वेग आहे, नाद करायचा नाही.
एकोणीस एकोणनव्वद.
हो आशा भाऊचा. हो हो हो. सरळ कर, सरळ कर, विजू, सरळ कर. बाबांनो पैसे तयार आहे, झेंड्यात जाण्यासाठी नाही. सरळ येऊन सरळ आला तर तर- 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 आता उठव. वा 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 वा, जोडी वेग वाढायला पाहिजे. बरेच दिवसानंतर काशा भाऊंचा बैल आलाय, वेग मांदावलाय. चालणार नाही एवढा थंड, चालणार नाही. मोठ्या नदीत धुवायला लागेल.
जोडी बाद आहे. बैलाची शेपटी झेंड्याला लागली. जोडी
मनपूर्वक स्वागत. जाऊ दे, जाऊ दे साहिल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. काय स्पीड आहे, काय वेगवान आहे जोडी बघा. आता सरळ जाऊ दे, येऊ दे. आला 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 साहिल, जायचे त्याला आतमध्ये. ओ वाट्या. आहाहाहा. जबरदस्त.
एकोणीस एकतीस.
महादेव वाटले खेरशे.
म्हातारा मोरा बघा कसा आतमध्ये जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो, जोडी बाद.
कुरळचे कारभार.
हा मैदान लॉक आहे. बघूया या ठिकाणी स्वतः राजू लाड जोडी पळवतोय. बघूया फौजदार काय करणार. बऱ्याच दिवसानं फौजदार मैदानात आलाय. धाव येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव, वाढव, वाढव. फौजदारच्या जोडीला छब्या. हे एक वेगळं कॉम्बिनेशन आज बघायला मिळत आहे. वेळ सांग.
एकोणीस एकतीस.
एकोणीस एकतीस.
जोडी जाते राम हुमडे. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. झेंड्यात कशाला नेतो?